गणपती बाप्पा मोरया. आणि या पायरीच्या झाडावर आहेत ना बरीच पाखरं असतात मंडळी, दिवसभरसुद्धा आणि रात्रीचंसुद्धा. आणि हे समोर दिसणारं सुंदर दृश्य नेहमीच तुम्हाला मी दाखवत असतो, तर ते हे दृश्य हे बघा. नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे असल्यावर मंडळी आहे ना, पावसाळ्याचे दिवस चालू झाले की रानभाज्या म्हणजे जंगलात बऱ्याच अवेलेबल असतात. तर त्यातलीच एक Ranbhaji जी इझिली अवेलेबल असते, ही Ranbhaji म्हणजे Takla. तर आपल्याला आज टाकल्याची भाजी आणायची आहे. म्हणजे गावात कुठेही गेलात ना, कोणत्याही साईडला गेलात तरी टाकल्याची भाजी तुम्हाला मिळणारच. तर आपल्याला आता जायचं आहे ॲक्च्युली सपाटच साईडला, तर तिकडे पायरी साईडला, पायरीकडे जाऊन तिकडे बघू Takla, जो चांगला Takla मिळेल. Takla ॲक्च्युली दोन प्रकारचा मिळतो, एक ब्लॅक कलरचा असतो आणि एक ग्रीन कलरचा. तो ब्लॅक कलरचा Takla आहे ना थोडासा कडवट असतो, तर तो कधी खायचा नाही, आणि जो ग्रीन कलरचा असतो ना तो खायचा असतो. तर चला मंडळी, आता जाऊया आपण आणि थोडासा Takla घेऊन येऊया. इकडे मंडळी बघा तिरडा पण आला आहे, म्हणजे गणपती बाप्पाला हा तिरडा आणि दुर्वा आपण वाहतो ना, त्यातला हा तिरडा. फुलं पण आलेत बघा, म्हणजे जूनमध्ये ज्याला फुलं आलेत खूप लवकर, कारण यावर्षी कसं आहे पाऊस मे महिन्यापासून चालू झाला आहे, त्यामुळे इकडे तिरडा लवकर आला आहे. मस्त. आता ही फुलं आहेत ना ताटावर लावून आहे ना घोडा घोडा खेळायला खूप मजा येते. <laughs> आता कमीच आहेत अजून, गणपतीमध्ये बरीच फुलं असतात. कुरण बघा कसं मस्त हिरवगार झालं आहे. आता आहे ना गवत बऱ्यापैकी आलं आहे सर्वीकडे, आणि गवत आल्यामुळे झाले कसं आहे पावसाळ्याचे दिवस आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी या गवतांवरती असतं, आणि हे कुरण ना पाहायला खूप छान वाटतं. मंडळी आपण आता पोचलो आहे पायरीजवळ. खरं तर मंडळी भाजी आणायला चाललो आहे, पण पायरीजवळून जायचं म्हटलं तर नेहमी छानच वाटतं, त्यासाठी म्हटलं तुम्हाला पण बाप्पाचं पण दर्शन घडवून आणावं. हे बघा गणपती बाप्पा मोरया. आणि या पायरीच्या झाडावर आहेत ना बरीच पाखरं असतात मंडळी, दिवसभरसुद्धा आणि रात्रीचंसुद्धा. आणि हे समोर दिसणारं सुंदर दृश्य नेहमीच तुम्हाला मी दाखवत असतो, तर ते हे दृश्य हे बघा, समोर दिसतोय तो प्रचितगड आणि इकडे हे धबधबे. आत्ता 2 दिवस पाऊस थोडासा कमी आहे, त्यामुळं Sahyadri हा धबधबे तुम्हाला कमी दिसतील. पण एकदा पाऊस सुरू जोरात झाला ना की इकडची पूर्ण रांग आहे ना कड्याने भरून जाते. संध्याकाळची वेळ आहे, थोडं थोडं मध्ये मध्ये ऊन पडलं आहे, त्याने त्याचं जे सौंदर्य आहे ना त्याच्यात अजूनच भर पडलं आहे बघा. हा बघा मंडळी, हा आहे Takla, म्हणजे बऱ्याच प्रमाणात अवेलेबल असतो हा गावामध्ये, इकडे बघताय. आणि मंडळी ही भाजी तुमच्या ओळखीची असेल कदाचित, कारण ही भाजी शक्यतो सर्वीकडेच दिसते. तर हा Takla आता आम्ही हळूहळू सर्व काढून घेतो आहे. ह्याच्या पण कोवळ्या कोवळ्या ढिऱ्या असतात ना त्या घ्यायच्या आणि त्या घरी जाऊन मग साफ करायच्या. तर मंडळी ही टाकल्याची भाजी बघा, आपण वरचे जे कोवळी कोवळे भाग होता ना तो डायरेक्टली तोडून आणला आहे. तर आता हे साफ करून घ्यायचं आहे. ताई काय करायचं याला आता?
साफ करायची, कापायची आणि मग उकडायची.
त्या उकडूनच याची पण भाजी करायची का?
हां.
साफ करताना काय काय करायचं आहे?
काय ना, इथे ह्या काट्या आहेत ना लांब लांब, तेवढीच काढायची ही.
अच्छा, वरची पानं पानं घ्यायची आहेत कोवळी.
हां.
हे बघा म्हणजे कसं आहे, फक्त पानं घ्यायची, तो देठ पण घ्यायचा का?
डेट कोवला असेल तर घ्यायचा.
अच्छा, टाकळीची भाजी आहे ना पावसाळ्यातच जास्त खायला मिळते, कोकणातली रानभाजी. हे बघा, काट्या काट्या काढून टाकायच्या, तो मधला डेट असतो तो कोवळा असतो, तो तो घेऊ शकतो आपण. आणि याची पानं घ्यायची. हे बघा, हे काढते. चला म्हणजे आम्ही आता ही भाजी आहे ना साफ करून घेतो आणि नंतर पुढे दाखवतो काय काय करायचं आहे ते.
मंडळी हे बघा, हे आहेत ना पूर्ण भाजी इकडे साफ करून झाले. पानं आणि एकदम कोवळ्या डिरे असतात ना ते आपण घेतल्यात. आणि पानाचा जो डेट असतो ना, ह्या बघा काटे काटे तुम्हाला दिसतात, तर हे साफ करून फेकून द्यायचं आहे. तर आता ही भाजी आहे ना बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. ही बघा या पद्धतीने जेवढं जमेल तेवढं बारीक बारीक चिरून घ्यायचे. प्रत्येक जी पानं आहेत ना त्यांना बारीक करून घ्यायचं आहे. ही बघा आई करते. अशा पद्धतीने आहे ना मंडळी ही सर्व भाजी आहे ना अशी चिरून घ्यायची बारीक बारीक आणि त्यानंतर मग तिला शिजवून घ्यायची आहे. तर आता आई भाजी कापते, कापून झाली ना की मग तिला शिजवायला टाकू. शुभ सकाळ मंडळी. सकाळ झाले, सकाळचे 6:15 वाजलेत. तर मंडळी कालची व्हिडिओ आपल्याला आज कंटिन्यू करायची आहे. काल आपण जी टाकळीची भाजी घेऊन आलो, साफ वगैरे केली आणि ती शिजत घातली होती. तर ती शिजलेली भाजी आहे ना ती आता आपल्याला बनवायची आहे. तर त्यासाठी आई आता आहे ना सर्व तयारी करते. तर चला मंडळी आता आहे ना गावच्या किचनमध्ये जाऊया, गावच्या चुलीवरती, आणि हे सर्व चुलीवरती रानभाजी बनणार आहे, एकदम झटपट बनणारी ही रानभाजी. तर चला मंडळी भाजी बनवून घेऊया. मंडळी ही बघा, ही आहे ना ही टाकळीची भाजी आपण आता शिजवून घेतली, तर त्याला छान प्रकारे पिळून घ्यायची आहे. आणि इकडे फोडणीसाठी कांदा कापून घेतला आईने ऑलरेडी. तर ही बघा पहिले याला थोडीशी सुट्टी सुट्टी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्यातलं जे पूर्ण पाणी आहे ना ते काढून घ्यायचं. हे बघ अशा प्रकारे.
काल बघितली असेल तुम्ही भाजी केवढी होती आणि आता शिजून बघा केवढीशी झाली. आता ॲक्च्युली आम्ही तिघंजणच आहोत, तर एका टायमाला भरपूर झाली ती. तर आता या बघा सुट्टे सुट्टे करून घ्यायचे आहेत परत. आणि साधी सोप्या मंडळी भाज्या असतात त्या बनवण्याची पद्धती, म्हणजे रानभाज्या ज्या पण आहेत ना त्या नॉर्मली एकदम साध्या पद्धतीने बनवतात, त्याच्यामध्ये जास्त काही टाकतसुद्धा नाहीत. मीठ मसाला हळद वगैरे टाकलं की भाजी तयार होते नॉर्मली. आता काय काय टाकतो आई? ही थोडीशी हळद,
ही हळद, थोडंसं मीठ,
अच्छा चवीनुसार मीठ झालं.
लाल मसाला, तिखट.
सर्व अंदाजानेच टाकतात, म्हणजे आता ह्याच्यामध्ये काय हे नाही आहे की किती टाकायचं. गावच्या ठिकाणी कसं आहे अंदाजाने सर्व गोष्टी होतात. तर म्हणजे आपण इकडे टोप ठेवला आहे बघा चुलीवरती. पहिला हिने कांदा टाकलाय, कांदा टाकून झाकण ठेवलं आहे थोडा वेळ. इकडे म्हणजे कांद्यावरती आपण झाकण ठेवलं होतं. हे बघा तेल टाकायचं अजून बाकी आहे. आता हिने तेल टाकलं आहे. थोडासा कांदा पहिला भाजून घेतला ना की ती चव आहे ना अजून वाढते. त्यासाठी नॉर्मली आई पहिल्यांदा कांदा भाजून घेते असा रानभाज्या करताना, त्याच्यानंतर मग तेल टाकून परत लालसर करून घ्यायचा.
आता झाकण ठेवायचं तो मोठी जरासं जरा.
हां, परत झाकण ठेवलं आहे. हे बघा म्हणजे कांदा आहे ना मस्त लालसर होतोय. म्हणजे कांदा लालसर झालाय. आपण जे मीठ मसाला हळद वगैरे टाकलेली भाजी होती ना ती आता आपण टाकतोय त्या कांद्यामध्ये. ही कांद्याची फोडणी झाली, एकदम साधी आणि सोपी. हे बघ भाजी इकडे आता टाकली आपण, मस्त मिक्स करून घ्यायची कांद्यामध्ये आणि वाफेवरती शिजवायची आहे ना
वापरून बाबा ढाकून ठेव.
भाजी आहे ना, वाफेवरती शिजून जाईल, कारण ऑलरेडी भाजी आपण शिजवून ठेवली होती, कांदा पण शिजवून चांगला घेतला आपण. मीठ मसाला हळद फक्त चांगली लागावी आणि थोडीफार वाफेवर शिजवून घ्यायची ती भाजी. आता आई मिक्स करून घेते, नंतर झाकण ठेवायचं आपल्याला त्यावर.
आता मंडळी झाकण ठेवून झालं आहे. एक 5-10 मिनटं आहे ना ही वाफेवरती भाजी आहे ना शिजून जाईल. अशा पद्धतीने तुम्ही आहे ना एक टाकल्याची भाजी बनवू शकता. मस्त झटपट बनणारी भाजी आहे, कोकणातली रानभाजी. अशा रीतीने मंडळी ना टाकळ्याची भाजी तयार झाली. टाकळ्याची भाजी तुम्ही जवळा टाकूनसुद्धा करू शकता. या भाज्यांना आहे ना नॉर्मली कांद्याचीच फोडणी देतात, तर कांद्याची फोडणी वगैरे सेम आहे, फक्त तुम्ही चवीसाठी जवळासुद्धा टाकू शकता. जर तुम्हाला जास्त आवडत असेल, नॉनव्हेज लवर्स असतील तर त्यासाठी जवळा टाकू शकता. आणि खरं तर रानभाज्या जवळा टाकून अप्रतिम लागते, पण आज उपवासाचा दिवस आहे म्हणून नॉर्मली आम्ही कांद्यामध्ये ही भाजी केली आहे. तर चला मंडळी, टाकल्याची भाजी तर तयार झाली, पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवले. टाकल्याची भाजी कशी असते, रानातून जाऊन कशी आणायची, कशी साफ करायची आणि कशी बनवायची. तर आता भाजी बनले मंडळी, तर हा व्हिडिओ पण इथे मी थांबवतो आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही कमेंट असतील तर त्या लिहायला विसरू नका. भेटू पण परत एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.